हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना सकाळी अद्वैत उशिरा उठला, त्यामुळे त्याला आज दुपारी झोपायचं अजिबात नव्हतं, हो की नाही अद्वैत? आणि आता ना त्याचं काही नाही का असे पराक्रम चालू आहे. काय करतोयस तू?
इथे बसते.
काय करतो?
इथे बसते.
इथं बसतोय? कशाला रे, इकडे कशाला बसतो?
सारी बिस्किट खायची.
चहा आणि बिस्किट खायचंय म्हणून तू इथे बसतोस?
हा.
हा.
होय.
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 बरं, आणि काय?
आणि काय नाही.
तो सर्दी असल्यामुळे ना जेवण अजिबातच जेवत नाही आहे. म्हणजे त्याला जेवणातलं काहीच नको. एरवी त्याला वरण भात किंवा दूध भात वगैरे खूप आवडायचं, किंवा ना मोस्टली असं पोहे दुधामध्ये भिजवून त्यात थोडंसं गूळ घालून तो खायचा. पण आता सर्दी झाली आहे, त्यामुळे त्यांना ना जवळजवळ सात आठ दिवस झाले की असं काही प्रॉपर असं खाल्लेलं नाही.
आणि खोकला येतो.
जे काही खाल्लं ते थोडंफार थोडं थोडं खाल्लं, हो की नाही? आणि काय होतं अद्वैत, तुला काय झालं रे बाळा?
खोकला पण येतो.
खोकला येतो. आणि काय झालं?
आणि सर्दी पण झाली.
सर्दी पण झाली आणि खोकला पण आला.
हा.
अरे बापरे, त्याला सर्दी खोकला असं झालंय. तो तो सांगतोय. असं शर्टला पुसतात, शर्टला पुसतात काय? नाही ना? मग आता तुला काय पाहिजे?
आई मला
रुमाल आणते, पण तुला काय पाहिजे अजून?
मला ना सारी बिस्किट पाहिजे आधी.
हां, ओके, चहा आणि बिस्किट. तो आता चहा, बिस्किट, चॉकलेट्स हे आम्हाला चालतं, हे आम्ही खाऊ शकतो, फक्त जेवण त्याला जात नाही असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे थोडाफार प्रयत्न असतो की भरवावं असं. मागे जेव्हा म्हणजे कोल्हापूरला आम्ही होतो ना, तेव्हा एका डॉक्टरना असंच त्याला सर्दी झालेली आणि तो काहीच खात नव्हता, तेव्हा विचारलेलं. तेव्हा डॉक्टर पण काय म्हणतात, जेव्हा मुलांना ना सर्दी वगैरे असते ना, जर त्यांना खायची इच्छा नसेल तर त्यांना फोर्स करायचा नाही अजिबातच. त्यांना वाटलं तर ते खातील. हां, मात्र पाण्याचा जो इंटेक्ट आहे ना, पाणी मात्र त्यांना भरपूर दिलं पाहिजे. आणि तो स्वतःहूनच खोकल्यामुळे कसं होतं, गळा सुकतो घसा ना, त्यामुळे तो पाणी तेवढं प्रॉपर असं पितो. तर खाण्याचं जरासं मला पण होतं की त्याला फोर्स करायला पण जड जाते. पण ठीक आहे, आता तो चहा बिस्किट मागते, त्याआधी त्याला चहा आणि बिस्किट देते. ठीक आहे, चल मी चहा बिस्किट बनवायला जाते.
त्यानंतर मग अद्वैतला चहा पाहिजे होता, त्यामुळे आधी चहा बनवायला घेतला. तर त्या त्यात पण त्याची काही नाही काही लुडबुड चालू होती. त्याला तो मला म्हणत होता, आई मी तुला मदत करतो, मला मला बनवायची आहे चहा, मी बनवतो. मग त्याला काय काय सांगून मी साईडला बसवलं, बट त्याचं पुन्हा तसंच चालू होतं.
चालू होतं प्लीज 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 करून शेवटी मग त्याला म्हटलं ठीक आहे कर. मग त्याला चहा पावडर आणि साखर घालायला दिलं त्यामध्ये. तेवढंच त्याला पण आनंद होतो हे सगळं करायला दिल्यावर, नाहीतर उगाच किरकिर किरकिर चालू असते त्याची.
रस्ता टाकले ना मी कोणते जागेवर उंच एवढा उंच झाला.
काय झालं तू एवढं उंच झाला म्हणून तू चहा बनवली?
होय. हे बघ, इकडचा झाला ते. दाखवू तुला.
हा एवढा मोठा झालास, मी एवढीशीच राहिले रे. टोप्या
तिथे जाय, तिथे उठू.
कुठे?
दोघांनी मस्त चहा एन्जॉय केला. तोपर्यंत बाहेर वातावरण पण चेंज झालेलं.
आत्ताच ना थोड्या वेळापूर्वी छान ऊन होतं आणि असं वाटलं पण नव्हतं की पाऊस पडेल, वातावरण तेवढं क्लिअर होतं. आणि आता पाऊस पडतोय आणि तो पण जोरात. <laughs> आज पाऊस हे ऊन पडलं म्हणून बेडशीट वगैरे बरंच काय काय होतं धुवायचं ते धुवून टाकलं, कारण ऊन आहे ना तसं पटकन वाळतं. कारण एरवी ना कोंदट वातावरणामुळे ना कसं होतं माहिती आहे काय, असं ओलसरच राहतात कपडे, किती पण काय झालं तरी वाळत नाही. त्यामुळे जरा ऊन आहे तर कसं होतं जरा का होईना खडखडीत वाळतात किंवा त्यातलं जे ओलसरपणा असतो ना तो तरी जातो. तर पुन्हा पाऊस पडलाय. आणि काल ना अद्वैतच्या म्हणजे ॲक्च्युली सगळ्या स्कूल्सना पावसामुळे सुट्टी होती, म्हणजे पाऊस पडणार पडतोय भरपूर, रेड अलर्ट होता म्हणून. आणि कालचा पुरा <laughs> दिवस पाऊस नव्हता आणि सुट्टी होती, म्हणजे पावसाने पण त्या दिवशी सुट्टी घेतली व्हॉटेवर. तर आता माझी बाकीची जी काही कामं आहेत ना ती करायला घेते, कारण आज ना जसं बेडशीट काढून धुतलं तसं बेडशीट घालायच्या पण नाहीत, आता ते आधी करते. होय की नाही अद्वैत?
होय.
तू मग तू काय काय मदत करतोस रे मला?
बॉल टाकते.
आणि काय मदत करतो?
बॉल नाही टाकत,
मग काय मग काय करतोस तू?
मदत करते तुझी.
कसली मदत करतो, काय काय मदत करतोस सांग?
कसं करते?
कचरा काढतो आणि डोंगर,
हे बघ डोंगर. डोंगरच्या मध्ये काय
डोंगरचा फोटो काढू. आई ग पडणार नाही रे तू आणि मी पण.
काय काय ते बघ आलं डोंगर.
हा काढते काढते. हा वाला डोंगर.
तिथं लोक भेटला.
सकाळी सकाळी ना, म्हणजे जेव्हा पहाटे म्हणजे एक सहा सात पर्यंत वगैरे ना असं डोंगरावर छान धुकं असतं, कारण आदल्या दिवशी रात्री पाऊस पडलेला असतो किंवा असं वातावरण तसं होतं, तर छान धुकं असतं. अद्वैत उठला ना, तेवढ्या वेळात उठला आणि जर त्याने खिडकीतून बघितलं तर तो एक गमतीशीर का बोलतो की डोंगर, आई डोंगर गायब झाला. धुक्यामुळे दिसत नसतो आणि त्याला वाटतं की ते डोंगर गायब झाला. तो सांगतो आम्हाला की आई बाबा डोंगर ना गायब झालाय, दिसतच नाही. आणि जेव्हा तो स्कूलमधनं परत येतो तेव्हा दुपारची वेळ असते, तेव्हा परत सांगतो अरे आता डोंगर परत आला बघ आई, आता उद्या परत गायब होणार सकाळी. होय की नाही?
होय
सकाळी काय होतंय, डोंगर गायब होतो, कसा होतो दिसत, परत आला.
हे मला त्याला बघ. होय हा बघ पुढे कुठे गेला होता तो?
कुठे गेला होता तो? कुठे गेला होता डोंगर? पुढे गेला होता? मला नाही माहिती, आता तुला माहिती.
घरी गेला होता दुसऱ्या.
त्याच्या घरी गेला होता.
होय होय हा बघ हे बघ.
ओके, आता परत आला काय? हा ठीक आहे ठीक आहे. <laughs> वेडा. चालेल.
इथे ना पाऊस पडला की वातावरण खरंच खूप छान होतं. त्यानंतर मग बेडशीट वगैरे सगळं घालायचं होतं, त्यामुळे मी आणि अद्वैत वरच्या रूममध्ये गेलो आणि मग बेडशीटचं तिथे पण याची लुडबुड चालू होती. त्याला काय असतं की ही कॉट म्हणजे त्याच्यासाठी घसरगुंडी आहे आणि त्याला तिथे तसं केलं की ते हे खेळ करायचे असतात. खूप काही काही सांगून त्याला गप्प बसवलं एका जागी.
नंतर खेळ आता, बस झालं.
आता
मला काम करू दे ना प्लीज, नंतर ठीक आहे.
अद्वैत ना मला असं कॅमेरासोबत बोलताना वगैरे बघितलं, त्यामुळे त्याचं पण काहीतरी चालू होतं. नंतर तो तिथनं आपलं रुमाल घेऊन आला आणि कॅमेराच्या जवळ जाऊन काही काही बोलत होता.
Don't even think to touch.
बनी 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 हाय सोबत हॅलो
शेवटी म्हणायचं तसं काय,
आ
please like share and subscribe करा असं म्हणायचं.
हॅलो, काय काय करतो तुम्ही? मी ना बंदूक घेऊन आले, रुमाल घेऊन आले वरती.
मी आई ना काय करते माहित आहे ना?
मॅट नाही, bedsheet. It's called bedsheet.
message बदलते आई. सबस्क्राईब चॅनल करो. बाय.
त्याला असं बघून बघून ऐकून असं सवय झालेली, त्यामुळे तो पण हे सगळं बडबडत होता. म्हणजे मी बोलते ना व्हिडिओज वगैरे करताना, मग ते पण त्यानं ऐकलेलं असतं किंवा टी व्हीवर सुद्धा आता बऱ्याचशा यूट्यूब चॅनलवर असं सगळं मुलांना वगैरे बोलताना ऐकतो तो. आणि आपलं त्याचं एक चालू होतं की मी पण तसंच काहीतरी करणार. बऱ्याच वेळा तो ते रिपीट करत होता सारखं सारखं. त्याला प्रत्येक कामात आईला मदत करायची असते. नुसतं मी करू का, मी करू का. आता मी साधं पिलो कवर घालून ठेवत होते तर तो म्हणाला मी पिलो जाग्यावर ठेवतो. मग तो त्याचं त्याचं चालू होतं काय काय. इथे त्याचे स्टंट पण चालू होते काय काय. त्यानंतर आम्ही दोघं छान फ्रेशन अप झालो. दोघांनी पण छान आवरलं आणि नंतर आम्ही खाली गेलो. त्याआधी मी माझी जी बेड सेट केली होती ना ती दाखवते. अशा पद्धतीने मी माझी बेड सेट केली होती. त्यानंतर खाली पण गादी आहे, तिथे पण बेडशीट बदलायची होती, कारण आज सगळ्याच्या जिथे जिथे बेडशीट आहे ते किंवा पडदे वगैरे असं बरंच काही काही धुवून घालायचं होतं. त्यामुळे ते आधी सगळं क्लीन केल्यामुळे नवीन बेडशीट चेंज करायच्या होत्या. तिथे पण अद्वैत सेम की मी मदत करणार, त्यामुळे त्याचं इथे पण लुडबुड सारखी चालूच होती. त्यानंतर इथली पण बेडशीट वगैरे चेंज केली आणि थोडा वेळ जरासं खाली फिरून आलो आम्ही दोघं. खाली जाऊन येतो तोपर्यंत दिवाबत्तीची पण वेळ झालेली, त्यामुळे दिवाबत्ती करून घेतली. दिवाबत्ती झाली तसं मग धूप वगैरे दाखवलं.
सगळं आवरलं आणि त्याला भूक लागली असं त्याचं चालू होतं, मला भूक लागली म्हणून मी त्याला त्याच्यासाठी खायला बनवायला घेतलं. इथे पण त्याच्या काही नाही काही गप्पा चालू होत्या. आज तर अक्षरशः पूर्ण दिवस तो माझ्या मागणं मागणंच होता. आज दुपारी तो झोपला पण नव्हता, त्यामुळे त्याचं काही नाही काही प्रश्न विचारणं किंवा काम काहीतरी मी करते तर ते करणं हे सगळं सतत चालू होतं त्याचं. आज त्यानं खूप ओरडा पण खाल्लेला, कारण दिवसभरात त्यानं चॉकलेट भरपूर खाल्लेले आणि त्याचं पुन्हा पाहिजे असं चालू होतं. तोपर्यंत सगळं आवरतं तोपर्यंत त्याचे बाबा पण आले. दिवसभरानंतर त्याला बघून तो खूप खुश असतो. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केली, त्यानंतर सगळं आवरलं. तर असा होता हा माझा आजचा छोटासा ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.